तोतया जीएसटी अधिकारी असल्याचे भासवून पटियालाच्या एका व्यापाऱ्याला मुंबई आग्रा महामार्गावर गंडा घालण्यात आला होता. मात्र व्यापाऱ्याने हिंमत दाखवून आझादनगर पोलिसात फिर्याद दाखल केल्यानंतर भलतेच प्रकरण चव्हाट्यावर आले. व्यापाऱ्याला लुटणारे कोणी दुसरे तिसरे नव्हे तर चक्क पोलीसच निघाले. या नाजूक घटनेचा धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी सोक्षमोक्ष लावण्याचे धाडस दाखवले. परिणामी निजामपूर येथील तैनात भ्रष्ट एएसआय बिपिन पाटील, मोहाडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी इम्रान शेख आणि नाशिक येथील महिला पोलीस अधिकारी यांची बहीण स्वाती पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पटियाला येथील व्यापारी काश्मीर सिंग हजारी सिंग बाजवा यांच्या मालाचा मालट्रक PB 11 CZ 0756 हा महामार्गावर अडवण्यात आला. तेव्हा लाल दिव्याच्या टाटा सुमोतून आलेल्या तोतया जीएसटी अधिकाऱ्याने गाडीतील मालाच्या पावत्यांमध्ये फर्मचे नाव चुकले आहे, त्यापोटी 12,96,000च्या दंडाची मागणी केली. अखेरीस तडजोडी अंती 1,30,000 रुपये देण्याचे ठरले. ही रक्कम गुगल पेवरून बिपिन पाटील याची नाशिक येथील बहीण स्वाती रोशन पाटील हिच्या खात्यावर वर्ग करण्यात आली. गोपनीयता राहावी म्हणून सर्व संभाषण व्हॉट्सअपद्वारे करण्यात आले होते. या प्रकरणी सरदार बाजवा यांनी 4 जानेवारी रोजी आझादनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या घटनेचा सखोल तपास करण्याची जबाबदारी पोलीस उपविभागीय अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, PI Balasaheb Thorat यांच्यावर सोपवली. त्यानंतर तपासासाठी विशेष पथक गठीत झाले. या पथकाने संशयितांचे कॉल डिटेल्स गुंडाळले. अखेर तिघांपर्यंत पोहोचण्यात आझादनगर पोलिसांना यश आले. बिपिन पाटील हा सध्या निजामपूर पोलिसात एएसआय पदावर कार्यरत आहे. त्याच्याकडे निजामपूर पोलीस ठाण्याचे शासकीय वाहन असून तो त्याच वाहनाद्वारे साथीदारांसह महामार्गावर जीएसटी अधिकारी बनून लूटमार करत होता. पोलीस तपासात आतापर्यंत त्याने 71,33,984 रुपयांची लूट केल्याचे समोर आले आहे. मात्र हा आकडा कोट्यवधींच्या घरात जाण्याचा अंदाज आहे. शिवाय यात बडे मासेही अडकण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.